नमस्कार मित्रांनो, shrimantkattaवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. खरं तर आज जो विषय मी बोलणार आहे तो बोलण्याचा माझा काही विचार नव्हता, पण रिसेंटली मला एका व्यक्तीची कॉमेंट्स आली आणि त्या ठिकाणी ते म्हटले की सध्या जो इश्यू चालू आहे ranveer allahbadiya आणि samayraina त्यांच्याविषयी थोडंसं बोला. इनफॅक्ट त्याच्या अगोदर मला त्या किस्स्याबद्दल काय माहीत नव्हतं, मी त्या गोष्टीबद्दल जास्त अवेअर नव्हतो. पण ज्यावेळेस मला ती कॉमेंट्स आली काल, त्यावेळेस मग मी त्या गोष्टीबद्दल थोडंसं सर्च केलं, बघितलं की एक्झॅक्टली काय चालू आहे. आणि ज्यावेळेस मला ती गोष्ट कळाली त्यावेळेस मला फार वाईट वाटलं किंवा ती गोष्ट डिसअपॉइंट करणारी होती. ज्या अर्थी ranveer allahbadiya एवढा मोठा यूट्यूबर आहे, संपूर्ण जे भारतातले जे क्रिएटर्स आहेत, जे यूट्यूबर्स आहेत त्याला एका वेगळ्या नजरेने बघतात किंवा त्याची जी संपूर्ण भारतामध्ये इमेज आहे ॲज एक स्पिरिच्युअल पर्सन म्हणून किंवा जो एक कॉन्टेंट क्रिएटर म्हणून किंवा भरपूर त्याचं जे आजपर्यंत जे काम आहे ते वाखाणण्याजोगं आहे. भरपूर लोकांनी त्याला व्हिजिट दिली आहेत, मोठमोठी लोकं त्याला आजपर्यंत येऊन अटॅच झाले, त्याच्यासोबत काम केलं आहे, अगदी प्राईम मिनिस्टरनीसुद्धा त्याचं कौतुक केलं आहे. एवढ्या पुढे गेलेला माणूस ज्यावेळेस अशा चीप गोष्टी बोलतो, जो अतिशय खालच्या दर्जाला जाऊन काही वक्तव्य करतो किंवा काही जे थर्ड क्लास प्रश्न विचारतो एवढ्या मोठ्या माध्यमावरती, ते अतिशय चुकीचं आहे आणि कुणीही त्या गोष्टीला ॲप्रिशिएट करणार नाही. आणि त्याच्याकडून जी चूक झाली आहे ना ते अतिशय वाईट आहे. कसं आहे, तो ज्या अर्थी एवढा मोठा यूट्यूबर आहे त्या अर्थी त्याला त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कळायला पाहिजे. एवढे हजारो लाखो लोकं त्याला ऐकतायत, त्याला फॉलो करतायत. मग ज्या पद्धतीनं आपल्याला एवढी हजारो लोकं ऐकतायत ना, मग आपल्यावर तेवढी रिस्पॉन्सिबिलिटी पण आहे तेवढ्या लोकांची की आपण त्यांना काय देतोय. पण जर त्यांना आपण थर्ड क्लास गोष्टी जर देत असू ना तर त्यामध्ये मग आपलं अपयश आहे किंवा आपण तिथं खाली पडतोय. आणि सध्या तेच झालं, जो व्यक्ती एवढा मोठ्या लेवलला गेला होता, एवढं त्यानं नाव कमावलं होतं, सगळ्या गोष्टी केल्या होत्या, ते दोन मिनिटात खाली ढासळायला काय वेळ नाही लागला. ज्या पद्धतीनं तो त्या शोमध्ये बोलला तेव्हा त्याचं आजपर्यंत जेवढं काही क्रेडिट होतं ना ते दोन मिनिटात ढासळलं. कारण कसं आहे माहिती आहे का, त्यांनी जो बोलला तो वेस्टर्न जो काही व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला कॉपी करून तो त्यानं तो प्रश्न विचारला होता. पण आपल्या भारतामध्ये तसं कल्चर नाही आहे, आपल्याकडे त्या गोष्टी चालत नाहीत, हे त्याला देखील माहीत आहे. पण त्यांनी तो प्रश्न या ठिकाणी फिट बसवण्याचा प्रयत्न केला होता, पण आपल्या इकडे ते पॉसिबल नाही आहे. आपल्या भारतामध्ये मातेला खूप मोठं स्थान आहे, आपण तिच्याबद्दल अश्लील गोष्टी नाही ऐकू शकत किंवा तिच्याबद्दल अश्लील गोष्टींचा विचार देखील नाही करू शकत. पण ज्या पद्धतीनं ranveer allahbadiya त्या शोमध्ये बोलला ते चुकीचं होतं. आणि तो जो दुसरा व्यक्ती आहे samayraina, त्याच्याबद्दल आजपर्यंत मला काय माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस मी सर्च केलो त्यावेळेस मला लक्षात आलं की त्या व्यक्तीचा आजपर्यंत जो काही कॉन्टेंट आहे ना तो पूर्णपणे थर्ड क्लास आहे. मला प्रश्न असा पडतो की ज्यावेळेस अशी मुलं काम करतात त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांना काय गोष्टी वाटत नसतील का? का मुलगा फक्त पैसा कमवतोय किंवा प्रसिद्धी कमवतोय म्हणून आपण त्याला कसंही मोकळं सोडणं, त्याला काही करू देणं हे चुकीचं आहे. लोकं कसे असतात, जे थर्ड क्लास लोकं असतात ते आपल्याला उचलून धरतात पण ज्यावेळेस आपल्याकडून खूप मोठ्या चुकीच्या गोष्टी होतात ना, तर मग संपूर्ण लोकं मिळून आपल्याला खाली आदळतात, त्यावेळेस मग आपल्याला जागा राहत नाही कुठंच. त्यामुळे जी लोकं चुकीच्या मार्गाने पुढे जातात ना, त्या लोकांना सपोर्ट करणं चुकीचं आहे. आणि सध्या जर बघायचं झालं ना, सगळ्या चुकीच्या लोकांना सपोर्ट चालू आहे. काल परवा मी एक व्हिडिओ बघत होतो, त्या ठिकाणी एक मुलगा सांगत होता की जे फालतू गोष्टी ज्या व्हायरल केल्या जातात, विनाकारण कुणालाही कुणासोबत जोडलं जातं, त्यांच्या खाली कॉमेंट्स केल्या जातात, नाही नाही ते बोललं जातं, ते कुठेतरी चुकीचं आहे. आणि ज्यावेळेस तो असं सांगत होता त्यावेळेस सगळे त्याला म्हणायला लागले की तू ज्ञान पाजळू नको, आम्हाला सांगू नको, शिकवू नको, तू फक्त तुझ्या व्ह्यूज वाढावा म्हणून व्हिडिओ बनवतोय वगैरे वगैरे. ज्यावेळेस मी ह्या सगळ्या गोष्टी वाचल्या त्यावेळेस मला वाईट वाटलं, कारण एखादा व्यक्ती जर ह्या गोष्टींबद्दल बोलत असेल, कारण बोलायलासुद्धा खूप मोठी ताकद लागत असते. कमेंट करणं सोपं आहे, पण सगळ्यांचा रोष सहन करणं, सत्य बोलणं हे सहज शक्य नाही आहे. त्यासाठी ताकद लागते. ती ताकद त्या व्यक्तीमध्ये आहे म्हणून तो त्या गोष्टी बोलायचा प्रयत्न करतोय. आपल्याला खाली बसून एकमेकाला चुगली करता येते, एकमेकाला टॉन्ट मारता येतो, पण पुढे जाऊन बोलता येत नसतं. जो पुढे जाऊन बोलतो ना त्याला माहीत असतं की ॲक्च्युअलमध्ये करेज काय असतं. पण तो विषय वेगळा झाला. पण अशी जी लोकं आहेत जी चुकीचे कर्म करतायत त्या लोकांना कधी सपोर्ट करू नका, त्या लोकांच्या पाठीमागं उभं राहू नका. ज्या पद्धतीनं आपला महाराष्ट्र आहे, जे संस्कार आपल्याला आजपर्यंत मिळत आले त्या संस्कारांचा विचार करा. उगं पाश्चिमात्य लोकांना फॉलो करून किंवा हे जे आपल्याला दाखवलं जातं या लोकांच्या गोष्टीमध्ये अडकून स्वतःला कधी पतित करू नका. शेवटी आपली अधोगती होईल ना तेवढं आपण पाठीमागं राहणार आहोत. इनफॅक्ट आपल्याला उद्या तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही की हे आम्ही काम केलं आहे म्हणून. एक काळ होता की ज्यावेळेस भारत विश्वगुरू होता, संपूर्ण जग भारताकडून शिकत होतं. पण जर आपण अशा गोष्टी करत राहिलो ना तर मग आपल्याला परत त्या गोष्टीचं स्थान मिळणं हे शक्य नाही. त्यामुळे जे पण क्रिएटर्स आहेत, जे पण फालतू गोष्टी व्हायरल करतात, फालतू गोष्टींना कमेंट्स करतात, फालतू गोष्टींना उचलून धरतात, अशा लोकांना माझी विनंती आहे की कृपया अशा गोष्टी कमी करा. जे चांगले लोक आहेत त्यांच्या पाठीमागं जावा, चांगल्या गोष्टी कन्झ्युम करा. चांगल्या गोष्टी कन्झ्युम केला तर तुमचं आयुष्य चांगलं बनणार आहे, अदरवाईज मग वाहत जाण्यात काय अर्थ नसतो. लोकं येतात, आपल्याला थर्ड क्लास गोष्टी देतात आणि आपण त्यांच्या प्रवाहामध्ये वाहत जातो आणि आपण पतित होतो. ते लोकं करोडो रुपये कमवतात, ऐश करतात, आपल्या आयुष्यामध्ये आपली वाट लागलेली असते. त्यामुळे अशी जी लोकं आहेत जी वल्गर बोलतात, फालतू बोलतात, ते जी मुलगी होती त्या व्हिडिओमध्ये इतक्या थर्ड क्लास पद्धतीने बोलत होती ना, म्हणजे आपण ते घरच्यांसमोर ऐकू नाही शकत, मित्रमैत्रिणींसोबत शेअर नाही करत, अशा खालच्या दर्जाची लोकं सध्या समाजामध्ये वाढत चालले. तर अशा लोकांना एवढा सपोर्ट मिळतो आहे, मोठमोठे कॉलेजेस त्यांना इन्व्हाइट करतायत, त्यांचे पॉडकास्ट घेत आहेत, त्यांना इंटरव्ह्यूसाठी बोलवत आहेत. हे कुठंतरी खाली मान घालणारी गोष्ट आहे. इनफॅक्ट त्या लोकांची पण चूक म्हणता येणार नाही, कारण त्या लोकांना आपणच मोठं करतो आणि शेवटी मग आपणच स्वतःची माती करून घेतो. त्यामुळे ह्या गोष्टींचा विचार करा. जे पण असे थर्ड क्लास क्रिएटर्स आहेत, जे पण फालतू गोष्टी बोलतात, प्रत्येक शब्दागणिक शिव्या देतात, अशा लोकांच्या कधी पाठीमागं जाऊ नका, अशांना कधी वरी उचलू नका, जेणेकरून आपली जी पुढची पिढी आहे त्या पिढीला ह्या गोष्टी आणखी जड जाणार आहेत. कारण त्यांच्यावर जर असे संस्कार होत गेले जर ते अशा पद्धतीनं वाढत गेले ना तर मग पुढचं भविष्य खूप अवघड आहे मित्रांनो. त्यामुळे ह्या गोष्टींना आळा घालणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे असे जे क्रिएटर्स आहेत जे फालतूक बोलतात, जे व्हल्गर बोलतात, जे अश्लील बोलतात, जे आपल्या संस्कृतीचा सभ्यतेचा विचार करत नाहीत, अशा लोकांपासून दूर राहावा. आणि ज्या गोष्टी आपण घरच्यांसमोर बोलू शकत नाही, ज्या गोष्टी आपण घरच्यांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रांना दाखवू शकत नाहीत, अशा गोष्टी करण्यापासून दूर राहावा. त्या गोष्टी आपल्याला प्रसिद्धी मिळवून देतील, पैसा मिळवून देतील, पण आपल्याला मान नाही उंचावू देणार, कधीच नाही देणार. गाडीला पुढे जायला सात घेर असतात, पाठीमागे यायला एक असतो. त्यामुळे चुकीच्या गोष्टी करण्यापासून थोडं दूर राहावा. जे लोक अशा गोष्टी करतात ते लोक आयुष्यामध्ये कधी पुढे नाही जात, कधीच पुढे जात नाहीत. त्यामुळे आपण कुणाचा आदर्श घेतोय, कुणाच्या पाठीमागे जातोय हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या गोष्टींचा विचार करा. आणि जे लोक चांगले क्रिएटर्स आहेत, जे बदलू पाहतायत बऱ्याच गोष्टी, त्या लोकांना सपोर्ट करा, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.